अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आपणास ऐकवत आहे कथा श्री स्वामी समर्थांच्या. त्याच्या आधी आपण श्री स्वामी समर्थ यांच्याकडे प्रार्थना करूया. चला, हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपाशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावे. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवत आहे आता कथा श्री स्वामी समर्थांच्या. चला तर आता आपण 19वी कथा ऐकूया. कोरडी विहीर पाण्याने कशी भरली ती स्वामींनी. स्वामींच्या लीला आगात आहेत, त्या त्यांच्या जीवनात केलेल्या आहेत, त्या आपण ऐकूया. आणि ज्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले नाही त्यांनी जरूर बघावे. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे. चला, कोरडी विहीर पाण्याने भरली. मंगळवेढ्यात श्री स्वामी समर्थांचे असंख्य भक्त होते. गुरुमाऊली सर्व सेवेकऱ्यांवर सारखीच कृपादृष्टी ठेवत असे, सर्वांचे कल्याण करत. ज्याप्रमाणे वृक्षाचा धर्म सावली देण्याचा असतो, नदीचा धर्म जल देण्याचा असतो, फुलांचा धर्म सुगंध देण्याचा असतो, तसा श्री स्वामी समर्थांचा अवतार हेतू सर्व मानवजातीचे कल्याण करण्याचा होता. आपल्या भक्ताचं दुःख ते जाणत, त्यांची दुःखे दूर करीत. मंगळवेढ्यात श्री स्वामींचे सर्व समाजाचे गरीब श्रीमंत असे भक्त होते. समर्थांच्या ते सेवेकऱ्यांमध्ये बाबा भट नावाचा एक ब्राह्मणही होता. स्वामींच्या नित्यदर्शनाला तो येत असे. त्याचे कुटुंबीय देखील भाविक होते. स्वामींच्या भजन कीर्तनात ते तल्लीन राहायचे. बाबा भट गावात पूजा अर्चा आणि धार्मिक विधींची कामे करून पोट भरायचे. अशा या बाबा भटांच्या घरी स्वामी समर्थ अधूनमधून येत असत. एकदा स्वामींच्या मनात आले की आपण बाबा भटांच्या घरी जावे. मनात विचार येताच स्वामी तात्काळ बाबांच्या घरी गेले. स्वामींना आलेले बघून भट कुटुंबियाच्या आनंदाला पारावर राहिला नाही. सर्वांनी मनापासून स्वामींचे स्वागत केले. पाटावर बसून त्यांची पूजा केली. घरातल्या बायका लगबगीने स्वयंपाकाला लागल्या, गोडधोड करू लागल्या. ते बघून स्वामी भटांच्या पत्नीला म्हणाले, मला खूप तहान लागली आहे, मला तुमच्या विहिरीतले गोड पाणी प्यायला द्या.
स्वामींची ती मागणी ऐकून भटांच्या पत्नीचा चेहरा पडला. ती नम्रपणे म्हणाली, महाराज, आमची विहीर कोरडी ठणठणीत आहे, तिच्यात पाणी नाही हो. आम्ही गल्लीतल्या विहिरीतून पाणी आणतो, तेव्हा तेच पाणी घ्यावे. स्वामी असे कसे? ताडकन उठत स्वामी म्हणाले, दाखवा तुमची विहीर कुठं आहे. भटांच्या छातीत धडधडू लागले. त्यांनी लगबगीने विहीर दाखवली. महाराजांनी विहिरीभोवती एक फेरी मारली आणि विहिरीच्या आडोशाला लघवीला बसले. चला बघा बरं, विहिरीत पाणी आहे का? महाराजांनी सांगितले. भटांच्या विहिरीजवळ स्वामींना बघून एव्हाना भक्तांची तेथे मोठी गर्दी झाली होती. सारेच्या सारे विहिरीभोवती गोळा झाले आणि विहिरीत डोकावून पाहू लागले. सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. विहीर पाण्याने भरली होती. तो चमत्कार बघून भटांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. साऱ्यांनी श्री स्वामींचा जय जयकार केला. अशा प्रकारे ही स्वामींची खूप छान लीला आहे. त्या लीला असंख्य करत असत, त्यातून त्या मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगत असते. त्या तुम्ही नेहमी शेवटपर्यंत ऐकावेत एवढीच माझी आपणास विनंती आहे. आता आपण ऐकूया विसावी कथा, तीन गोसाव्यांची गोष्ट. बघा हां, तीन गोसाव्यांची गोष्ट. श्री स्वामींची कीर्ती चहूकडे पसरली होती. गावागावात श्री समर्थांचे भक्त होते. स्वामींच्या दरबारात सेवेकऱ्यांच्या रांगा लागत. अक्कलकोट शहर जणू भक्तीचे पंढरपूर झाले होते. सेवेकरी स्वामी भजनात दंग असत. श्री स्वामींना प्रसिद्धीची हाव नव्हती, पण कस्तुरीचा सुगंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरतोच ना, त्याप्रमाणे स्वामींची कीर्ती वाढू लागली होती. त्यांचे नाव सर्वत्र झाले. काही ढोंगी साधूंना बडेजाव दाखवणाऱ्या गर्विष्ठांना ते सहन झाले नाही. ते दुखावले गेले. एकदा असेच तीन गोसावी अक्कलकोटमध्ये आले. गावात फिरून आपला मोठेपणा मिरवू लागले. पण तेथे त्यांना सर्वच स्वामी भक्त असल्याचे दिसले. घरोघरी स्वामी भजन, स्वामी कीर्तन सुरू असलेले दिसले. त्यामुळे ते चिडले. कोण हा स्वामी समर्थ? कुठून आला तो? त्याचा गुरु कोण? त्याला लोकांना उपदेश करण्याचा काय अधिकार? असे प्रश्न ते सेवेकऱ्यांना विचारू लागले. पण यापैकी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर त्या गोसाव्यांना सेवेकरी देऊ शकले नाहीत. स्वामी प्रत्यक्ष देव आहेत म्हणून आम्ही त्यांची पूजा करतो, भक्ती करतो असे उत्तर त्यांना मिळाले. त्यामुळे ते आणखीनच चिडले. आपल्या हातातील सोट्याने लोकांना मारू लागले. ते बघून काही लोकांनी मध्यस्थी करून सांगितले की आम्हाला त्रास देण्यापेक्षा आपण स्वतःच श्री स्वामी समर्थांना प्रश्न विचारावेत आणि समाधान करून घ्यावे. लोकांचे बोलणे ऐकून ते तिघे गोसावी पाय आपटत समर्थांच्या मठाच्या दिशेने निघून गेले. कोण हा स्वामी, असा कोण लागून गेला? देवाचा अवतार स्वतःला काय समजतो, असा मनात संताप करीत ते स्वामींच्या मठात पोहोचले. स्वामींच्या मठात भक्तांची मोठी दाटी होती. सारेजण भजनात स्वामी नामात दंग होते. तेवढ्यात गोंधळ घालत ते तिघे गोसावी मठात आले आणि तावा तावात स्वामींच्या पुढे जाऊन उभे राहिले. स्वामींची करारी मुद्रा, चेहऱ्यावरचे तेज आणि भव्य शरीरयष्टी बघून त्यांचे अवसान गळाले. त्यांच्या मनातला राग गेला, ईर्ष्या नाहीशी झाली आणि स्वामींच्याकडे बघताच त्यांच्या मनात भक्तिभाव निर्माण झाला. परमेश्वराने त्यांच्या मनात बदल केला होता. बघा हा, श्री स्वामी कसे आपल्या मनातले जाणतात ते. असे खूप अनुभव आहेत स्वामींबद्दल. ते आपल्यालाही जे भक्ती सेवा करतात स्वामींची मनापासून, असं नाही की तुम्ही त्यांची विधिवत पूजाच करावी, हे करावी असं त्यांना वाटत नाही. हे मी तुम्हाला सांगते, तुम्ही मनापासून त्यांना हाक मारा. त्यांचा हा शब्दच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा ते पाळतात आणि तुम्ही फक्त मनापासून त्यांना हाक मारावी, सेवा करावी. पण तुमच्या मनात काहीही म्हणजे काहीही तुमचे मनातले पूर्णपणे तुमचं शांत स्वभाव, चांगला स्वभाव असावा एवढे नक्की. कारण स्वामी त्यांना खूप चांगल्या प्रकारे साथ देतात. काही संकट आली तरी पण स्वामी ते संकट कमी करण्याचा प्रयत्न करतात. कारण जिथे तुम्हाला त्रास होतो तिथे स्वामी हे नेहमी असतात. संकट हे प्रत्येकाला असतात, भोग हे प्रत्येकाला भोगावेच लागतात, पण त्यात स्वामींची साथ ही खूप मोलाची असते. आणि स्वामी शेवट एवढं देतात की आपल्याला हात पुरेसे पडत नाहीत, एवढं स्वामी देतात. आपण असा विचारही करतो की एवढं मी काय केलं की एवढं मला मिळालं आहे. खरंच स्वामींची सेवा तुम्ही नामजपात उठता बसता चालता फिरता केली तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र हा नेहमी आपल्या मुखात असू देत एवढी मी आपणास विनंती करते. आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना तुम्ही व्हिडिओ शेअर करत जावा, त्यामुळे तुमच्याकडूनही सेवा घडण्यात येईल. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. असे लिहिल्याने आपल्याकडून एक सेवा घडते आणि आपल्या तोंडातूनही ते नाव जाते, त्यामुळे तेही चांगले आहे. त्यातूनही सेवा घडते एवढं नक्की. मी 100% फक्त एवढंच सांगेन की आपण श्री स्वामी समर्थ हा जप नेहमी सदैव करावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी गुरुवर्य, मी ही आजची केलेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करते. काय चुकला असेल तर मला तुम्ही जरूर माफ करावे आणि त्याचबरोबर मी आपणास आज्ञा घेते. आजची सेवा इथे संपवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांचे कल्याण करावे.